तर अमित, व्हॅल्यू हा शब्द आपण खूपदा वापरतो, पण त्याची नेमकी व्याख्या करण्यासाठी क्वचितच थांबतो. सखोल चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी एक मूलभूत प्रश्न विचारू इच्छिते. आपण एखादा शेअर पाहता तेव्हा त्यामध्ये व्हॅल्यू आहे की नाही हे कसे ठरवता? तुमच्या मते व्हॅल्यू म्हणजे नेमके काय?
या प्रश्नासाठी धन्यवाद, सोनल आणि वेत्री. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हॅल्यू समजून घेताना सर्वप्रथम आम्ही हे पाहतो की एखादा फंड हा व्हॅल्यू फंड म्हणून वर्गीकृत झाल्यानंतर गेल्या सात आठ वर्षात त्यामध्ये वाढ झाली आहे का, तसेच तो फॉलो केला गेला आहे का. आमचा प्रयत्न असा असतो की जे व्यवसाय त्यांच्या वास्तविक व्हॅल्यूपेक्षा कमी किमतीत ट्रेड होत आहेत, अशाच व्यवसायांमध्ये गुंतवणूक करावी. पोर्टफोलिओ तयार करताना आम्ही केवळ आकड्यांच्या आधारे एखादा शेअर स्वस्त आहे असे मानत नाही. जे शेअर्स त्यांच्या वास्तविक मूल्यापेक्षा कमी किमतीत ट्रेड होणारेच खरेदी करावेत. तसेच सुरुवातीच्या टप्प्यात ज्या शेअर्सकडून फारशा अपेक्षा दिसत नाहीत, अशा शेअर्सकडेही आम्ही लक्ष देतो. आमची विचारसरणी केवळ व्हॅल्यूपुरती मर्यादित नसून आम्ही क्वालिटीच्या विविध पैलूंनाही महत्त्व देतो. यामध्ये व्यवस्थापनाकडून होणाऱ्या कॅपिटल अलोकेशनवर आमचा विशेष भर असतो. तसेच तंत्रज्ञान किंवा वातावरणातील बदलांमुळे निर्माण होणारा टर्मिनल व्हॅल्यू रिस्क आहे का, ज्यामुळे व्हॅल्यू ट्रॅप निर्माण होऊ शकतो का, हेही आम्ही तपासतो. लेखांकनात दाखवलेल्या नफ्यापेक्षा आम्ही कॅश फ्लोवर अधिक लक्ष केंद्रित करतो. कंपनी आपल्या इबिटडापैकी किती टक्के ऑपरेटिंग कॅश फ्लोमध्ये रूपांतरित करते, तसेच कंपनीची कॅपेक्स कमिटमेंट तिच्या कॅश फ्लो जनरेशनशी सुसंगत आहे का, हे आम्ही पाहतो. सायक्लिकल सेक्टर्समध्ये गुंतवणूक करताना तो सेक्टर किंवा त्या कंपन्या त्यांच्या ऑपरेटिंग आणि नफा चक्राच्या कोणत्या टप्प्यात आहेत, यावर आमचा विशेष फोकस असतो. कंपनीच्या कॉर्पोरेट गव्हर्नन्सकडे बारकाईने लक्ष असते. अनेक वेळा काही शेअर्स बातम्यांमध्ये स्वस्त वाटतात, परंतु त्यामागे कंपनीच्या गव्हर्नन्सशी संबंधित गंभीर समस्या असतात. म्हणूनच कॉर्पोरेट गव्हर्नन्सच्या बाबतीत आमचे निकष अतिशय कठोर आहेत. फक्त भूतकाळातील व्हॅल्युएशन्स पाहून आम्ही एखादा सेक्टर आर्थिक चक्राच्या कोणत्या टप्प्यात आहे हे ठरवत नाही, तर काळानुसार त्या सेक्टरच्या किंवा कंपनीच्या मूलभूत व्यवसाय पद्धतींमध्ये काय बदल होत आहे, हेही पाहतो. आम्ही पूर्णपणे जुन्या डेटावर अवलंबून राहत नाही.
अलीकडे आपण पाहिले आहे की डिजिटल इकॉनॉमीमुळे प्रेरित अनेक नवीन सेक्टर्स आणि कंपन्या बाजारात सूचीबद्ध होत आहेत. त्यांचे व्हॅल्यू तसेच पारंपरिक व्हॅल्यू पद्धतीने मूल्यमापन अवघड ठरते, कारण अशा कंपन्या सहसा फारसा कॅश फ्लो निर्माण करत नाहीत. त्यामुळे अशा व्यवसायांमध्ये गुंतवणूक करताना आम्ही त्यांच्या युनिट इकॉनॉमिक्सकडे लक्ष देतो. तसेच त्यांचे व्हॅल्युएशन्स महाग असल्यामुळे या सेक्टर्समध्ये आमची गुंतवणूक अतिशय मर्यादित असते. वास्तविक मूल्याच्या दृष्टीने व्हॅल्यूकडे पाहण्याची ही आमची तत्त्वज्ञानात्मक भूमिका आम्हाला इतकी लवचिकता देते की बाजाराने अद्याप ओळख न केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या संधी असलेल्या कंपन्यांमध्येही आम्ही गुंतवणूक करू शकतो. त्यामुळे आमच्यासाठी गुंतवणुकीस पात्र शेअर्सच्या कक्षा विस्तारतात. केवळ मल्टिपल्सवर लक्ष केंद्रित केले जात नाही आणि यामुळे पोर्टफोलिओची अस्थिरता देखील कमी होते, जी आम्ही पोर्टफोलिओमध्ये गुंतवणूक करताना वापरतो. पोर्टफोलिओ पातळीवर आमचा मुख्य व्हॅल्युएशन नियम असा आहे की संपूर्ण पोर्टफोलिओचा प्राइस टू बुक गुणोत्तर बेंचमार्कच्या तुलनेत लक्षणीयरीत्या कमी असावा. एकंदरीत यूटीआय व्हॅल्यू फंडमध्ये व्हॅल्यू या संकल्पनेकडे मी अशा प्रकारे पाहतो.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमींच्या अधीन असतात. योजनेशी संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.